हेडगेवारांच्या घरातच ह्याची सुरुवात करूया. मला असं वाटतं की दहा पंधरा लोक होते या घरामध्ये, पहिले सतरा लोक होते.
सतरा लोक होते.
मी काही शाखेत गेलेलो नाही.
बरं,
शाखेत होतं काय ते कोण सांगतं तुम्हाला येऊन की अच्छा आता तुम्ही संघाचे स्वयंसेवक पूर्ण वेळ असणार, पण ते असं ब्रह्मचारी राहिलंच पाहिजे असं काही अजूनही आहे ते?
नाही, संघामध्ये पहिलेपासून असं आहे, म्हणजे व्यक्तिगत त्याचा नसेल, जे असेल ते संघटनेच्या हिशोबाने असेल.
पण कधी अशी चर्चा झाली की आपण महिलांना मुख्यधारेत घेतलं पाहिजे, केलं पाहिजे?
माझ्या मते
गांधींचं नाव ऐकायला सुरुवात झालेली आहे हळूहळू मोहन भागवतांच्या भाषणांमध्ये.
देशातले सर्व लोक कोणी बाहेरून आलेले नाही, याच देशातले आहेत ते लोक, तीच हिंदुत्व आहे. म्हणजे तर संघाचा हाच प्रोजेक्ट आहे. संघाचं काम म्हणून तर आरामात आहे.
तुमचे जे कोर अजेंडा आहेत, तीनशे सत्तर असेल, राम मंदिराचा मुद्दा असेल, संघाची हिंदू राष्ट्राची संकल्पना काय?
असं आहे. पहिली गोष्ट तर हिंदू राष्ट्र आहे,
मग तो भारत वेगळा आणि तुमचं हिंदू राष्ट्र वेगळं असं आहे त्याच्यामध्ये
नाही नाही एकच आहे. तर हा प्रश्न जो संघाने जो घेतलेला आहे, कोणाचे राज्य कसे राहतील, त्यांच्या पॉलिटिकल पॉवर्स आणि लिमिटेशन्स काय राहतील, ही काही कल्पना नव्हती की देशाच्या एकतेला, अखंडतेला ही थ्रेट आहे. हा जो विषय आपण सगळ्या संघाच्या खात्यात टाकतोय असं नाही आहे. आणि या लोकांच्या ज्या कारवाई हिंसक आणि देशविरोधी कारवाई आहे
अचानक गांधींचं नाव संघात खूप घ्यायला लागलं. माझ्या अनुभवातनं सांगतो, माझे संघामध्ये जे मित्र होते त्यांची गांधींबद्दलची मतं फार वेगळी असायची.
की नाही नाही त्या गोष्टी तर उघड आहेत सगळ्या.
गांधींना नव्या पद्धतीने रिइन्व्हेंट केलं जात आहे त्यांच्या.
संघाने सांगितल्याने अशी होत नसते, समाजातली परिस्थिती पण असते.
ओके,
म्हणजे जर तुम्ही असं म्हणत असाल की बा गांधीजींनी जे म्हटलं तेच जो पालन करेल तो देशभक्त आणि दुसरा नाही, तरी पण आम्ही तुमच्याशी चर्चा करतो ना. तर मला वाटतं लोकतंत्रामध्ये हिंदू राष्ट्र आहेच नाही, यामध्ये काहीही बदल झालेला नाही.
तुम्हाला नेहमी असं वाटतं का की संघावरती अन्याय होतो? या देशामध्ये मुस्लिम धर्माचे लोक राहू शकत नाही,
तेव्हा ते एक्सक्लुडिंग बांगलादेश पाकिस्तान नाही आहे, इन्क्लुडिंग आहे.
भारताच्या झेंड्याला संघाचा विरोध होता असं म्हटलं जातं.
तुम्हाला याकरता एक नवीन फ्रेम सेट करावा लागेल संघ समजण्याकरता.
कारण ही पण एक चर्चा खूप अशी होते की सगळे सरसंघचालक हे उच्च जातीतले असतात, हे ब्राह्मण असतील किंवा.
तेव्हा ज्या तेव्हा ज्या ज्यांनी केलं त्यांनी काय सामाजिक बदल केले त्याची समीक्षा करावी लागेल. हिंदू सारा एक, बाकीच्यांचे दरवाजे उघडतात.
ठीक आहे, हा दरवाजा उघडलेला राहू दे अशीच अपेक्षा करूया.
<laughs>